काय बॅग ऑफिसला इकडे बोल.
नाही,
तुला काय आहे? आता पुढे सांगतो इथे. ए, इथे, इथे, इथे. पाटली काका. ए, इथे. सर्व करून टाकेल. हो, टिक्याचा प्रॉब्लेम काय सांगायचं ना, जिथून जिथून आलाय तिथून कोणत्या गावचा आहे तो?
यायला त्याला इथे बाहेर नाही नाही त्याला बाहेर यायला सांगा, नाही तर मी तुम्हाला अजिबात नाही नाही सगळं नाही नाही मी काय बोलतो,
त्याला बाहेर सांगा ना, तर आम्ही लॉक लावणार. त्याला माफी मागा सांगायची.
भांडुपमधील एका घटनेचा सध्या व्हिडिओ व्हायरल होतोय. नामांकित क्रोमा या स्टोअरमध्ये काम करणाऱ्या एका तरुणानं कपाळावर टिळा लावल्यामुळे त्याची चक्क बदली करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मनसेनं या सगळ्याची दखल घेतल्यानंतर ही घटना उघडकीस आली. याबद्दल माहिती मिळताच मनसेच्या विद्यार्थी सेनेनं स्टोअरमध्ये जाऊन मॅनेजरला थेट जाब विचारला. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Bhandup पश्चिम येथील क्रोमा स्टोअरमध्ये काम करणाऱ्या जितेश शर्मा यांना कपाळावर टिळा लावला म्हणून जाणून बुजून त्याला बकरी ईदच्या दिवशी त्याच्या राशीद नावाच्या मॅनेजरनं टिळा पुसण्यास सांगितल्याचा आरोप आहे. टिळा पुसून टाक, टिळा लावायचं असेल तर इथे काम करू नको असं त्याला सांगण्यात आलं. त्यावेळी जितेशनं टिळा पुसण्यास नकार दिला म्हणून त्याची थेट बदली करण्यात आली. ही बाब समजताच मनसे विद्यार्थी सेनेचे काही पदाधिकारी थेट क्रोमा स्टोअरमध्ये धडकले आणि सदर व्यवस्थापनाला याबद्दल जाब विचारला.
गाव दे चालू.
हा
काय बॅग ऑफिसला इकडे बोल.
नाही नाही इथे थांबे.
तुला काय आहे?
ए
आता पुढे सांगतो इथे.
ए इकडे
ए, इथे, इथे, इथे. पाटली काका. ए, इथे. सर्व करून CID मध्ये टीका लावायला प्रॉब्लेम आहे काय? तुझ्या तिकडून आला इकडे जा ना मग. कोण आहे तो? कुठून आलाय तो? त्याला आपल्या चुक्या लोकांना ठेवू नका ना इथे.
सेक्शन मॅनेजर
त्याला बोलतो कुठे गेलो रे? काय बोलला तुला तो?
तिलक लगा के इधर आने.
काय प्रॉब्लेम आहे टिकट लावायचा?
हा हा का प्रॉब्लेम विषय हा.
हो, टिक्याचा प्रॉब्लेम काय सांगायचं ना, जिथून जिथून आलाय तिथून कोणत्या गावचा आहे तो?
नाही यायला त्याला इथे बाहेर नाही नाही त्याला बाहेर यायला सांगा, नाही तर मी तुम्हाला अजिबात नाही नाही सगळं नाही नाही मी काय बोलतो, नाही नाही आम्ही टाळा लावणार.
त्याला बाहेर सांगा ना, तर आम्ही लॉक लावणार. त्याला माफी मागा सांगायची.
तो आता माफी मागणार, आता काय करू नका.
मी काय बोलतो, मग टाळा लावा, टाळा लावा.
आता बाबा त्याला इथे बोलवा, त्याला सांगा गव्हर्नमेंट इकडे दाखवायचं नाही, सर्व खाता फुटणार. आमच्या बापाचं काय जात नाही, केस पडली तर क्रोमाचं नुकसान होणार आमचं.
समजलं काय?
त्याला बोलवा, तुम्ही नाही त्यांना बोलवा, त्याच्याशी त्यांचं नाही आम्हाला.
ठीक आहे का तो त्याला बोलवा. नाही नाही त्याला बोलवा, नाहीतर इथे एकाला पण येऊन देणार नाही, टाळा लावून टाकणार. बघायचं तुम्हाला तर बघा कसं करतो.
हिंदू मुस्लिमचा दंगल करायची तुम्हाला, त्याला करायची हिंदू मुस्लिमची दंगल. तो हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय,
हा मग
काय
काय काटा
हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो, हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो.
हिंदू मुस्लिम होत नाही.
हो, मग त्याला समजलं पाहिजे ना, बकरी ईदच्या दिवशी याला बोलतो टीका लागायला नाही आले का? त्याच्या वापस आहे क्रोमा. आम्ही इथे बोलवा
इथे नाही नाही इथे सगळ्यांसमोर त्याला माफी मागायला सांगा, नाही तर काय होणार नाही.
आता त्याला इथून माफी मागा सगळं कन्सेप्ट संपला आणि त्याला इथून वॉर्निंग लेटर, त्याला ट्रान्सफर दे.
आता तुमचं हे बंद होणार, सगळे स्टाफला इथून बाहेर लावणार, आम्ही इथे आणून बॅनर लावणार. समजलं का?
तुला ट्रान्सफर कुठे दिली ट्रान्सफर?
काय करायचं नाही त्याला यायला सांगा.
टीका ऐका ऐका, त्याने टीका लावला म्हणून मला पाहू इथे.
मी सॉरी बोलत नाही, अभी नाही ना अभी
वेडा माणूस. माझा नंबर होता ना तुझ्याकडे?
ललित बोल.
नव्हता.
टीका लावून ट्रान्सफर देणार.
सरपंच बघा, पोलीस आले. त्याला बोला आता मी ते सॉरी बोलायला सांगितलं, आमचं काय बाकी नाही.
त्याला इथे बोलून माफी मागा सांगा रे
बस,
माफी मागायला सांगा.
पोराची.
बाकी काय नाही, विषय काय नाही आमचा, बस.
आणि या मुलाला इथेच घ्या, याच्या ज्या स्टोरला होता त्या स्टोरला घ्या. उद्या याच्यासोबत झालंय, परवा दुसऱ्या याच्या स्टोअरमध्ये कोणासोबत पण होऊ शकतो.
दरम्यान मनसेनं समज दिल्यानंतर स्टोअरमधील इतर वरिष्ठांनीही त्या मॅनेजरला या प्रकरणी माफी मागण्यास सांगितली. तसंच असा प्रकार खपवून घेणार नसल्याचंही बजावलं. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी जितेश शर्माला पुन्हा या ठिकाणी कामावर रुजू करून घेण्यास सांगितलं. अशा प्रकारे हिंदू मुस्लिम तेढ निर्माण न करण्याचं आवाहनही त्या ठिकाणी केलं.
Why was I not informed about this?
पुढे पुढे.
If this was the case, I would have solved this earlier. Now all this drama for what? Because of your attitude? You will take the decision for this store, I will take the decision for this store. Don't say sorry to me. I don't care. First of all, you are out of my store.
त्याची माफी मागा, त्याला त्रास झाला, त्याला तुम्ही डायरेक्ट हे कुठे इकडे त्याला डायरेक्ट पाहूया ट्रान्सफर करताय.
ए डायरेक्ट
आम्हाला हे बघा इतके वर्ष
काय का सॉरी बोल रहा है? एक्सप्लेनेशन दे उसको, जस्टिफिकेशन दे सॉरी का.
तो जो मैंने बोला उसके लिए रियली सॉरी, ठीक है, मेरे से गलती हो गई है, उसके लिए मुझे माफ करना.
और आगे से भी ऐसा आपसे नहीं होना चाहिए.
वो मैं
There is no such cases, होता ही नहीं है टाटा के अंदर ये यार.
एवढ्या टाटाची चांगली रेप्युटेड कंपनी आहे, त्याचं नाव खराब करू नका.
You are fucked up now, you are gone.
आणि आम्हाला कोणताही वाद विवाद इथे निर्माण करायचा नाहीये. तो पोरगा आहे, त्याचं वय पण कमी आहे, त्याला डायरेक्ट तुम्ही ट्रान्सफर कायद्याने अशा लेबर लॉ मध्ये नाहीये की कोणता टीका लावून तुम्ही ट्रान्सफर देऊ शकता.
अरे गरीब लोग आए हैं, चार पैसा कमाने वाले, उनको क्या लेना देना है?
आणि तू सांगतोस पण त्या बकरी ईदलाच, म्हणजे तुम्ही जाणून बुजून तेढ निर्माण करायचा प्रयत्न करताय काय? इथे बाकीचे एवढे भांडुपचे एम्प्लॉई आहेत,
अभी ये सब स्टोरी जो पॉपअप हो रही है, this was the
हे तुला रिवोक पाहिजे का transfer?
तुला transfer पाहिजे इथे परत?
intention, was this the intention?
सर
सर, त्याची ट्रान्सफर इकडे परत करून घ्या.
यांना समज द्या, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय नाही द्यायचा आहे. यांना वॉर्निंग लेटर इश्यू द्या.
समज द्या आणि याची ट्रान्सफर इथंच ठेवा.
हा ना, हा तर गेलाय,
नाही, ह्याची
नाही नाही नाही,
हा आता गेला,
ट्रान्सफर इथंच ठेवा.
गेला.
राहू द्या, पोटावर कोणाच्या हे नाहीये.
हे बघा, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाहीये. यांना एक वॉर्निंग लेटर इश्यू करा.
लागला आता लागला.
या मुलाची ट्रान्सफर आहे ती रिवोक करून घ्या. आम्ही तुमच्याशी प्रेमाने बोलायला आलेलो, तुम्ही जो ॲरोगेन्स दाखवून इथे गेलात ना, असं नाही करायचं.
तो सर्व्हिस बद्दल मेरा बॉडी लैंग्वेज अगर एरोगेंट वाला लगा, I am sorry sir.
उगीच ना आम्हाला तुमच्या पोटावर नाही पाय द्यायचा. आम्हाला विषय आहे की कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे. हिंदू मुस्लिमचा वाद निर्माण करू नका आणि वातावरण बिघडू नका.